नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. राज्य सरकारनं सरकारी शाळांचा दर्जा उंचवण्यासाठी परिश्रम घेतले असून पालकांनी मुलांना सरकारी शाळेत भरती करण्याचं आवाहन मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी केलं.
फाटल्या 5 वर्साच्या कार्यकाळात हांवें मुख्यमंत्री म्हणून आमची सगळी गव्हर्मेंट प्रायमरी आसतली, सेकंडरी आसतली, हायर सेकंडरी आसतली, बरेच कडेन आमी इन्फ्रास्ट्रक्चरात खूब मोठो बदल जो आसा हो सगळी कडेन हाडला. खूब मोठ्या प्रमाणात मिनिमम टू मिनिमम एखादो दुसरो क्लासरूम आमी स्मार्ट क्लासरूम प्रत्येक हेतून दिल्या, तांकां हॉल एवेलेबल करून दिल्या, लॅब अपग्रेड केल्या, आमी रोबोटिक्स युनीट स्टार्ट केला, कॉम्प्युटर लॅब नवीन दिल्या, लायब्ररीज आनी लॅबोरेटरीज ह्यो नवीन किंवा रिनोवेट आमी आमच्या गव्हर्मेंट हायस्कुलांत केल्या. आमी आमच्या सगळ्या गव्हर्मेंट हायस्कुलांनी KTCL buses आमच्यो प्रोवायड केल्या, जेणे करून भुरगे अप टू डेट थंय पावचे. आनी कालांतरात आमी आमच्या हायस्कुल्स आसत जाल्यार ताका तेंकोन दुसऱ्या हायस्कुलाक आमी परमिशनूय दिना. सांगपाचो उद्देश इतकोच आसा, हांव म्हज्या पुराय गोंयभरांतल्या सगळ्या पेरंट्सांक सांगपाक सोदता की आमी गव्हर्मेंट हायस्कुलांचो स्टँडर्ड हो खूब मोठ्या प्रमाणात आमी अपग्रेड केल्लो आसा इन्फ्रास्ट्रक्चर वायज आनी आमचे आमी ह्युमन रिसोर्स म्हणजे थंय आशिल्ले आमचे टिचर्स, पयलीं थोडे कडेन लॅक्चर बेसीस आनी टिचर आशिल्ले, हालींच आमची रिक्रुटमेंट जाल्या उपरांत प्रमोशन जावन फूल टायम टिचर्स आमी सगळे कडेन दिवपाक सुरवात केल्या. उरलेल्या टिचरांची रिक्रुटमेंट प्रोसेसूय ऑलरेडी सुरवात जाला. थोड्या दिसाच्या भितर तोय प्रोसेस आमचो कंप्लीट जातलो आनी जेणे करून सगळ्या हायस्कुल्स आनी हायर सेकंडरी हांकांय बी आमचे फूल टायम टिचर्स हे जे आहा मेळटले. चडान चड पेरंट्सांनी त्या खातीर गव्हर्मेंट हायस्कुल्स आनी गव्हर्मेंट हायर सेकंडरी निग्लेक्ट न करता आपल्या भुरग्यांक तांच्यांनी एडमिशन्स जी आसा पळय ही गव्हर्मेंट हायस्कुलान दिवची.
सरकारी अनुदानित शाळांनी विद्यार्थ्यांकडून प्रवेशासाठी शुल्क आकारल्याचे आढळल्यास कठोर कारवाईचा इशारा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिला. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पालकांना देखील सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
हे सगळें सांगता आसतना अजुनूय आमची एडेड स्कुलां जी आसा पळय न्ही, गव्हर्मेंटाची फूल एड घेतात, पण काही प्रमाणात एडिशनल पयशे भुरग्यां कडल्यान घेवपाची तांकां संवय जाल्या वेगवेगळी. कारण आमी आमच्या हायस्कुलांत जशें युनिफॉर्म फ्री ऑफ कॉस्ट दिता ताका गरज आसा ताका, बुक्स आमी टील 10th standard पर्यंत, टॅक्स्ट बुक्स आमी टील 10th standard पर्यंत फ्री दिता. ओके, हे सगळें दिता आसतना सुद्दां म्हणजे आमी फूल ग्रँटीन एड ही सगळ्या हायस्कुलांक दिता, बट थोड्या हायस्कुलांनी जो फीसच्या नांवाचेर पयशे घेवपाचो प्रकार आहा हो तेंच्यांनी बंद करचो. पेरंट्सांनी ह्या बद्दल अलर्ट जावचें. गव्हर्मेंट हायस्कुलांत खंयसरूच म्हणजे from the first standard to 10th standard पर्यंत एकूय पयसो कोणाकूच कसलोच भरचो पडना. इवन दो तांकां लागपी सगळ्यो गजाली आमी फ्री ऑफ कॉस्ट दिता. आनी पॅरलली म्हणजे आमी थोड्या जाणांचो जो म्हणजे इंग्लिशूच शिकपाक जाय हेजेर एक थोडोसो भर आसता. हांव कळपा खातीर म्हणून सांगता, आमच्या सगळ्या गव्हर्मेंट प्रायमरी हायस्कुलांनी आमच्या कडेन गव्हर्मेंट टिचर्स हो जरी फूल टायम ना जालो जाल्यार दोन हायस्कूल, दोन प्रायमरी स्कुलांनी मेळून आमचो एक प्रायमरी, एक इंग्लीश टिचर हो कंपल्सरी आसता. म्हणजे 3 दीस इंग्लीश शिकोवपाचो टिचर हो फर्स्ट टू फोर्थ ह्या प्रायमरी स्कुलांत आमचो इंग्लीश टिचरूय बी वयता. आनी प्रसादान दुसरी गजाल एड केल्या त्या प्रमाणे आमचे सगळे टिचर्स हे आमी तांकां टायम टू टायम ट्रेनींग ही कंटिन्युअसली ट्रेनिंगूय दीत आसता. वेगवेगळ्या पद्दतीच्यो ट्रेनिंगूय ऑलरेडी दिवपाक आमी सुरवात केल्या. थोड्या एडेड स्कुलांनी म्हणजे फीसच्या नांवाचेर पयशे घेतात, तेंच्यांनी ते बंद करचे. आमच्या कडेन कंप्लेन येत जाल्यार त्या स्कुलाचेर आमी एक्शन घेतले. एडेड स्कुलांक कसलेच पयशे घेवपाची गरज ना. आमी सगळे तेंचे टिचर सॅलरी आमी पेमेंट करता, तेंचे आमी रेंट आमी दिता, बिल्डींग रेंट आमी दिता, मेंटेनन्स ग्रँट आमी दिता. इस्कॉलाचो पेंट मारपाक सुद्दां पयशे आमीच दिता. थोडे जाण पेंट मारूंक बी पयशे लोकां कडेन मागता म्हणून सांगता. बालरथ जो आहा पळय न्ही, त्या बालरथाचे आमी आतां पयशे वाडोवन वयले म्हणून 4.25 लाख रुपया केला, रायट?
ना सर, 5 लाखा वयर.
5 लाखाच्या वयर केला. ते बस जी मेंटेन करिना पळय न्ही, ते तेंचें काम आसा. तांच्यांनी ती बस मेंटेन करप म्हणजे क्लिनर पयशे वेगळे, ड्रायव्हर पयशे वेगळे, डिजलाचे पयशे वेगळे आनी मेंटेनन्साचे पयशे वेगळे. त्या खातीर तेजी फिटनेस घेवप हे त्या एडेड स्कुलाच्या हेजेर डिपेंड. आनी अंदू जर फिटनेस घेतलो ना जर तेंच्यांनी चलयल्यो जाल्यार आमी तेजेर एक्शन घेतले. म्हणजे 5 लाख रुपया तांकां आमी डायरेक्टली बसी खातीर दिता. तितून ड्रायव्हर सॅलरी, क्लिनर सॅलरी सगळें आयलें. बरेच जाण म्हणजे हितून मिसगायड जे आहा करीत आसा, ट्रान्सपोर्टाचे पयशे दी आनी कितें पयशे दी. त्या खातीर तेंच्यांनी आपल्या लिमिटान बस चलोवची आनी तितक्या पयशांनी ती चलूं शकता.
मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सरकारी पदांसाठी भरती नियमांमध्ये सुधारणा करण्याची योजना जाहीर केली.
बारावीचोय रिजल्ट ऑलरेडी जाला. बारावीच्याय सगळ्या भुरग्यांचें हांव खूब खूब अभिनंदन करता. जेई आनी नीट दोनूय एग्जामी जाल्या, तांचोय रिजल्ट जो आसा पळय न्ही, थोड्यांचो जालो. निटाचो सीईटीचे रावंड सुरवात जातले. तांच्याय खातीर करियर ऑप्शन्स वेगवेगळी गोंयांत एवेलेबल आसा. त्या सगळ्या करियर ऑप्शन्स जे आसा पळय न्ही, ती एक्सप्लोर करची. वेगवेगळे कडेन आमी म्हणटा नॅशनल फॉरेन्सीक सायन्स ही आमी कॉलेज गोंयांत सुरवात करपाक शकले. इंटरनॅशनल स्कूल ऑफ लॉ हातूरूय बी गोंयच्या भुरग्यांक एडमिशन घेवपा खातीर एडमिशन्स ओपन आसात, तितूरूय घेवची. Even though BMS, Bachelor of Ayurvedic Medicine, Ayush Medical College जी धारगळ हांगासर जाल्या, थंयसरूय बी भुरग्यांनी एडमिशन्स घेवची. फिजियोथेरपी आसतले, म्हणजे एमबीबीएसाच्या उपरांत बीडीएस, बीडीएसाच्या उपरांत फिजियोथेरपी आनी पॅरामेडिकल वेगवेगळे कोर्सीस गोवा मेडिकल कॉलेजींनी सुरवात केल्या. आनिकूय वेगवेगळे कोर्सीस म्हणजे even though physiotherapy and Bachelor of Naturopathy ह्योय कॉलेजी गोंयांत सुरवात जाल्या. त्या खातीर वेगवेगळी ऑप्शन्स भुरग्यांक सुरवात आसा. बरेचशे फावटी करियर चूज करता आसतना भुरगीं म्हणजे आपल्याक रॉंग स्ट्रीम ही एडमिशन घेता. त्या खातीर सब्जेक्ट वायज, म्हणजे आमी ह्या फावटीच्यान जरी म्हटलें जाल्यार पर्टिक्युलरली नर्सिंगाक वचपी भुरगीं आर्ट्साक वता आनी मागीर आपल्याक नर्सिंगाक वचूंक जाय म्हणटा, तो न करता आमच्या सगळ्या टिचर्सां कडेन तेंच्यांनी डिस्कस करचें आनी स्ट्रीम चूज करची, जेणे करून आमकां येता त्या हातूंतल्यान क्वॉलिफायड बरे करियर चूज केल्ले भुरगे हे क्रिएट जावपाक जाय. इन लॉंग रन गव्हर्मेंट बरेचशे RR म्हणजे rules and regulations for the आमकां जेका गव्हर्मेंटांतल्या वेगवेगळ्या पोस्टांक जे RR बदलपाच्या विचारांत आसा. कारण इन फ्युचर आमी जाका म्हणटा की आमकां फॉर एग्जाम्पल लॅब टॅक्निशियन जाय आसत जाल्यार पयलीं कोणूय बारावी केल्लो लॅब टॅक्निशियन आसतालो, तें जावचें ना. In future it will be for the science graduate आसत किंवा सायन्स सब्जेक्ट पास आवट, अशा पद्दतीचे वेगवेगळे म्हणजे जुने RR जे आसा गव्हर्मेंट जॉबांतले किंवा प्रायवेट सेक्टरांतले, हे सगळी कडेन चेंजीस करपाक घेतला. New education national education policy 2020 already आमी प्री प्रायमरी लेवलांतल्यान जी इम्प्लिमेंट केल्ली, अंदूच्यान आमचो विचार सुरू आसा की नायन्थ स्टँडर्डांतल्यान इम्प्लिमेंट करतले. ताज्या खातीर वेगवेगळे वॉकेशनलचे सब्जेक्ट आमी इंट्रोड्यूस करपाक शकला. अशा पद्दतीन एड्युकेशन सेक्टरांत वेगवेगळे बदल्स जे नॅशनल एड्युकेशन पॉलिसीक धरून आमी ऑलरेडी करपाक सुरवात केल्या. त्या खातीर सगळ्या पेरंट्सांनी सहकार्य करचें. एडमिशन अकरावेक मेळनासतर एकूय भुरगो उरचो ना हाजी आमी दखल घेतल्या. त्या खातीर एट प्रेजेंट आसलेल्यो म्हणजे जवळपास 100 हायर सेकंडरीज गोंयांत आत्तां आसा. आमच्यो 9 हायर सेकंडरी आसा गव्हर्मेंटाच्यो आनी 91 हायर सेकंडरीज प्रायवेट सेक्टरान गव्हर्मेंट एड दिवन चलयता, म्हणजे indirectly it is an government aided. आमी 91 चलयता. ताज्या भायर आनी चार हायर सेकंडरीज ह्यो अनएडेड हायर सेकंडरीज गोंयांत आसा. त्या ती बऱ्याचशा जाग्याचेर खूब जाण जांकां परमिशन्स ना, म्हणजे थोडे कडेन जे आसा हायर सेकंडरी बीन परमिशन नासतना बी थोडे चलोवपाक शकता, बट ह्या सगळ्या जाणांक जांकां परमिशन्स आसा अशा जाग्याचेर तेंच्यांनी एडमिशन्स घेवची ही सगळ्या जाणांक रिक्वेस्ट. हांव परत एकदां आमचे सगळे हेडमास्टर्स आनी सगळे गव्हर्मेंट हायस्कुलांतले टिचर्स ह्या सगळ्यांचे जेंच्यांनी 100% रिजल्ट लायलो ताज्या बद्दल खूब खूब तांचें अभिनंदन करता. परत केन्ना तरी सेपरेट कार्यक्रम दवरून आमी तांचो फेलिसिटेशन जें आसा पळय हेडमास्टर्स आनी टिचर्स हांचें करपाचें आसा की तेंच्यांनी एफर्ट्स घेतले.